हाय यूट्यूब फॅमिली पार्टनर, या ठिकाणी आत्ता आपण याच्या आधीचा व्हिडिओ बनवला होता. या ठिकाणी काही कचरा चिपकल्या कारणास्तव जे तो डोळ्याला दिसत नव्हता, पण हात असं फिरवल्यानंतर जाणवत होतं काही ठिकाणी कचरा आहे म्हणून. म्हणजे आता ह्या ठिकाणी दिसते बघा असं बुंद, तर ते घासून काढू आपण. पण हे असे जे छोटे छोटे पॉईंट आहेत आता गेले ते, तर असले काही कचरा वगैरे चिपकतो, मग त्यामुळे जरा कामाची फिनिशिंगमध्ये गडबड होते किंवा काय. तर ह्या गोष्टी मला किंवा माझ्या पार्टनर्सला सहन नाही होत. कामाची क्वालिटी, काम आपण जीव लावून काम करतो. बघा काम करताना कसं त्याचं कामाची तुम्हाला क्वालिटी दाखवतो. आता मी तुम्हाला त्यांनी काम केल्यानंतर सांगतो त्यांनी काय केलं आणि काय करायला पाहिजे होतं किंवा काय, किंवा त्यांनी बरोबर केलं, हे आपण नंतर बोलू. पण कामाची क्वालिटी खास देतात मुलं, त्यांना काय बोलायची गरज पडत नाही. आणि हा बघा आता तो काम कसं करतोय पहा, म्हणजे घाबरून वगैरे नाही किंवा कॅमेरा करतोय म्हणून असं काही नाही. आपण काही त्याला काही बोललो नाही, तो कसा कलर करतोय का काय, तो त्याच्या मनाने चाललाय त्याचा कलर. पहा त्यांनी पहिला आडवा हात मारून घेतलाय, बरोबर. आडव्या हातामुळं काय होतं, जे आता त्याचे राहिलेले जे काही असे जे टचअप आहेत तर ते टचअप वगैरे ते कवर होतात, म्हणजे सिंगल कोटमध्येच, पण फिनिशिंग एक नंबर येते याने. मग फिनिशिंग आल्यामुळं कामाची क्वालिटी एक नंबर दिसते. आपल्याकडे रेग्युलर आता पाऊस असला तरी आपली रेग्युलर कामं चालू आहे, त्याचं कारणच हे का आपली कामाची क्वालिटी खास आहे. आम्ही चेक करतो. आता हे झाल्यानंतर सुद्धा आम्ही याच्यावर हॉलमध्ये जसं केलं तसं हात फिरवून बघणार, कुठं जर कचरा चिपकलेला दिसला तर आहेच आपला पॉलिश पेपर आहे घास काम. आता वाळला आहे वाटतं साधारण, हा वाळला आहे, कारण रॉयलमध्ये एक आता तिथं मारतोय तो, तोपर्यंत ही भिंत वाळली आहे, कुठं हाताला लागत नाही, काय नाही काय नाही. असे आपण चेक करतो. आता बघा या ठिकाणी इथं कचरा आहे, ह्या इथं ठिकाणी कचरा आहे, म्हणजे काही ठिकाणी कलर येतो किंवा काय, तर आपण मग त्या हाताने चेक करतो. चेक केल्यानंतर आपण काय करतो, त्या हलका पेपर मारतो, नेक्स्ट कलर मारतो त्या टायमाला असा खूप छान कलर बसतो, काय सांगू तुम्हाला. आणि कस्टमर खुश आहे आपल्या कामावर. कोणत्याही कामावर आपण गेलो तरी कस्टमर आपण खुश केल्याशिवाय येत नाही लवकर. आपण एक वेळेस नाही खुश झालो, पेमेंट नाही मिळालं लवकर किंवा काय बोलतात जास्त पेमेंट मिळण्याची अपेक्षा असते त्या ठिकाणी कमी पेमेंट मिळालं तरी पण आपण कामं करतो. कारण काय, काम केल्याशिवाय पर्याय नाही. म्हणतात ना, कर्म करा, फळाची अपेक्षा ठेवू नका. फळाचं काय आपण विकत घेऊ फळं, <laughs> काम केल्यावर दररोजच पैसे आहेत. हा, आणि सद्दाम भाई माझं फळांच्या बाबतीत तुम्हाला काय सांगायचं, एखादा व्हिडिओ काढून पाठवणार आहे मी. आमची आंबे सीझनला हातगाडीवाले एवढे ओळखीचे होतात का आम्हाला बघितल्यावर थांबतात, साहेब चांगले आहे मला घेऊन जा म्हणून. आणि आम्ही हप्त्यातून कमीत कमी नाही म्हणलं तरी 5-6 किलो फळं घरी घेऊन जात असो. आमच्या इथं गाडी लागते 100ला 2 किलो, 100ला 3 किलो, ते सॉरी 1.5 किलो, 3 किलो कोणी नाही विकत. तर आंबे 100ला 2 किलो खूप खाले सद्दाम भाईने आणि मी. <laughs> तोतापुरी असो, लंगडा असो किंवा नीलम असो, राजापुरी असो, आम्ही भोसरीतून आंबे नेले राजापुरी 100ला 2 किलो. 2.5 किलो माल नेला आम्ही रायवाळ गावठी आंबे मुलाला खाण्यासाठी, कारण माझ्या खूप ओळखी आहे आंबेवाल्यांबरोबर. दरवर्षी मी पण पहिला आंब्याचा धंदा करत होतो एक 4-5 वर्षापूर्वी लॉकडाऊनमध्ये. त्याच्यामुळे आपले आंबेवाल्यांचे संबंध चांगले, फ्रूटवाल्यांचे संबंध चांगले आहेत. त्यामुळे आम्ही 2.5 किलो 3 किलो 100ला खूप आंब्याचा एन्जॉय केला. डाळिंब नेले मध्ये, डाळिंब नेल्यानंतर आत्ता मध्ये पेरू घेऊन गेलो. म्हणजे चालूच असतं साधारण, आम्हाला जर आवडलं, रेटमध्ये वाटलं तर आम्ही घेऊन जातो. आणि फळातलं चांगलं कळतं मला, त्याच्यामुळं मी शक्यतो फळं चांगली निवडून घेतो. आता आज सीताफळाचा प्लॅन चालला आहे आमचा, कारण आज आम्हाला सीताफळं मिळाली ती एका ठिकाणी 100ला 2 किलो. तर आम्ही आज मोठे मोठे सीताफळं 4 वाजता 5 वाजता काम संपल्यानंतर घेऊन जाणार आहोत. तर त्याचा व्हिडिओ करून नक्की पाठवेल. पेरू होते तिथे 100ला 1.5 किलो, पण ते तैवान पिंक असल्यामुळे मी घेतले नाही. ते कमी गोड असतात, खायला मऊसूत असतात, पण कलरला पिंक असतात आणि कमी गोड असतात. तसं एल 49 त्याला पेरूला नाव आहे, म्हणजे गावरान पेरूमध्ये मोडतो, पण खूप गोड असतो खायला. आणि जी विलास ती एक क्वालिटी चांगली खायला पेरूमधली. प्लस तुमची मग VNR झालं, तैवान पिंक झालं, तैवान झालं, हे खायला सॉफ्ट आहेत, पण त्याला तेवढी गोडी नाही. जी विलासला जी गोडी आहे, जी स्वाद आहे गावरानचा, तो स्वाद ह्या बाकीच्या विलायती पेरूला मिळत नाही. आणि त्यामुळं मग आम्ही ते शक्यतो घेणं टाळलं आजला, नाही तर आम्हाला घ्यायचे होते पेरू खूप. म्हणजे काय म्हणतात, मागच्या बाराचे पेरू असल्यामुळे जरा थोडेसे असे पाळा टाईप दिसत होते, किंवा काय बोलतात त्याला गावरान दिसत होते. पण जाऊन मी कापला पेरू, कापल्या कापल्या तैवान पिंक मी ते ओळखलं. म्हणलं ठीक आहे दादा, आम्ही संध्याकाळी होतो, आम्हाला पेरू घ्यायचे होते म्हणून आम्ही 4 वाजता आता आमच्याजवळ टाईम नाही.
तर आता असं चालला विषय का संध्याकाळी जाताना सीताफळ घेऊन जायचे आणि सीताफळाला खाताना काळजी घेत जा. संध्याकाळी सीताफळं झोपताना खाऊ नका, दुपारच्या वेळेस वगैरे खात जा पिकल्यावर, कारण सीताफळाने सर्दी पकडते थोडीशी. आता मला पण आहे, पण आमचं दररोजचं धुळीचं काम चाललं आहे, त्यामुळं काही वाटत नाही. आम्ही धुळीच्या कामामुळं मला सर्दी 12 महिने असते. धूळ नसली का सर्दी बंद. त्यामुळे शक्यतो मी काम टाळतो होता घासाघाशीचं. आमचे सद्दामभाईच करतात सगळं काम. 80% सद्दामभाईंवर धंदा सोपवला मी आता आणि 20% मी आपलं फक्त मार्केटमधून काम काढणे, बोलचाल करणे, काय असेल ती बोलतो लोकांबरोबर व्यवस्थित. कस्टमर पटवणे हा माझा व्यवसाय आहे, काम करून घेणे हा एक व्यवसाय माझा. आणि मी काही जणांना माणसं पण देतो. माझे काही पेंटर मित्र आहेत, त्यांना मी माणसं देतो. सदाभाई थोडा मटेरियल और ले लो, सुक्का जा रहा है उधर. तर असं लक्ष द्यावं लागतं थोडं थोडं काम करताना पण. तर त्यांना मित्रांना पण काही कमी जास्त माणसं असतील तर देतो आपण. मदतीचा खूप आपलं पहिल्यापासून पिंड आहे. घरच्यांनी आपल्याला शिकवले, लोकांची मदत केली पाहिजे. काय पैसे आपण दररोजच कमवतोय, जेवण काय किती पैसा कमवला तर. काल माझ्या एका वाचनात आलं का श्रीमंत माणसं श्रीमंती दाखवण्यासाठी अर्धी श्रीमंती घालवतात, तेव्हा ते त्यांना श्रीमंती दाखवता येते. म्हणजे थोडाफार खर्च करणे, आई हे ते स्वतः चांगले कपडे घातले म्हणजे कुणी कोणाला चांगलं म्हणत नसतं किंवा काय श्रीमंत म्हणत नसतं. तर थोडा दुसऱ्यांना पण खर्च करावा लागतो, त्यानंतर लोक जरा आपल्याला पण मानतात. म्हणजे असं त्या मागचं काय म्हणतात अर्थ होता का श्रीमंत बनण्यासाठी, श्रीमंतीचा आव आणण्यासाठी थोडा खर्च करावा लागतो. ठीक आहे, पटलं मला ते. पण श्रीमंत माणसं पण भाकरी करतात, श्रीमंत माणसं पण भाकरी करतात. माझ्या लहानपणीची एक गोष्ट आहे, ओतूरमध्ये गणपत डुंबरे म्हणून काही यूट्यूबवर ऐकले असेल ज्यांनी काही नावं वगैरे, तर त्यांना ओतूरमध्ये खूप प्रसिद्ध पार्टी आहे गणपत डुंबरे, गणपत शेठ डुंबरे, सॉरी, त्यांचं काहीतरी आदराने नाव घेतलं पाहिजे. आपल्यापेक्षा माझ्यापेक्षा मोठे आहेत, वडिलांच्या समान आहेत, सॉरी. त्यांनी जर माझा बायचान्स व्हिडिओ पाहिला.